नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना आणि तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना ह्या योजनेच्या लाभार्थ्यांकरिता अत्यंत केंद्र आणि राज्य सरकारकडून खुशखबर अशी बातमी आलेली आहे. कारण ह्यांना आता पुढील हप्ता लवकरच खात्यात जमा होणार आहे. त्याकरिता शासनाने ह्या सर्व योजनेच्या लाभार्थ्यांबाबतचा GR काढलेला आहे. विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्य वितरित करण्याबाबतचा हा GR आहे. आपण सविस्तरपणे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. व्हिडिओला एक लाईक द्या आणि RB Tech Marathi YouTube चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्य वितरित dbt पोर्टलद्वारे करण्याबाबत शासन निर्णय दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आलेला आहे. आणि ह्यामध्ये प्रस्तावनेमध्ये सांगितलेलं आहे, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाअंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना ह्या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना ह्या योजना राबविण्यात येत आहेत. माहे डिसेंबर दोन हजार चोवीसपासून राज्य पुरस्कृत योजना पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्य वितरण D B T direct benefit transfer पोर्टलमार्फत करण्यात येत आहे. त्या अनुसार राज्य पुरस्कृत व केंद्र पुरस्कृत योजनांचे माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंतचे अर्थसहाय्य dbt द्वारे थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहे. आता सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात मंजूर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते अर्थ दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य D B T direct benefit transfer पोर्टलमार्फत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करावे आहेत. थकीत संजय गांधी निराधार अनुदान योजना सर्वसाधारण व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना सर्वसाधारण ह्या योजनेसाठी करण्यात आलेली अर्थसंकल्पीय तरतूद शंभर टक्के खर्च करण्यात आली असून सन दोन हजार पंचवीसच्या पावसाळी अधिवेशनात उपरोक्त दोन्ही सर्वसाधारण योजनेसाठी अनुक्रमाने एक हजार पाचशे कोटी व रुपये दोन हजार कोटी इतका निधी रकमेची परवानगी मागणी मंजूर करण्यात आली आहे. सदर मंजूर तरतुदीतून विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य वितरित करण्यासाठी सर्वसाधारण ह्या प्रवर्गासाठी परवानगी मागणीच्या रकमेतून सदर योजनेकरता state of bank in bank of इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनाहीन बँक खात्यामध्ये निधी वर्ग करण्याबाबत शासनाची विचार विचारनिधी होते. तर आता शासन निर्णयामध्ये सांगितलेलं आहे, राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना ह्या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर दोन हजार चोवीसपासून अर्थसहाय्याचे वितरण dbt पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. आणि त्याच्यानंतर राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना एन एस ए पी ह्या योजनेतील लाभार्थ्यांना माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य dbt पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी सदर योजनेकरिता स्टेट ऑफ बँक इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनाहीन बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. तर ह्या त्या पेन्शन योजनेच्या लाभार्थ्यांकरिता एक सांगायचं महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आता सप्टेंबरपर्यंत जे अनुदान आहे, जर महिना जे मिळतं तुम्हाला, तुम्ही विधवा असेल, अपंग असेल, जे काही तुम्हाला अनुदान योजनेमधून मिळतं, तुम्ही पात्र असाल आणि ते अनुदान सप्टेंबरपर्यंत प्रत्येक लाभार्थ्यांच्या खात्यात पोहोचलेलं आहे आतापर्यंत. आता पुढील ऑक्टोबर महिन्याच्या लाभासाठी आता शासनाने GR काढलेला आहे, निधीसुद्धा मंजूर केलेली आहे. बँक स्टेट ऑफ बँक इंडियाच्या खात्यामध्ये स्वतंत्र जे योजनेचं खातं आहे त्यामध्ये त्यांनी खातंसुद्धा उघडलेलं आहे आणि त्यामध्ये आता पैसे जमा झाले आहेत. लवकरात लवकर ऑक्टोबरचा हप्तासुद्धा तुमच्या सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि तसेच श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्ती वेतन योजना ह्या योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यात डायरेक्ट आधार लिंकने पैसे येणार आहेत, हे लक्षात घ्यावे लाभार्थ्यांनी. कारण जे ला आधार लिंक जर नसेल तर तुम्हाला ह्या योजनेचा लाभ मिळणार नाही. आता तुम्हाला जर एकूण पैसे किती जमा झालेले आहे हे जर पाहायचं असेल तर मी तुम्हाला इथं हा रकामा व्हिडिओमध्ये पूर्णपणे दाखवत आहे. एक दोन ते तीन वीस सेकंडचा व्हिडिओ मी तुम्हाला एक पाहण्यासाठी देणार आहे, तुम्ही इथं पूर्ण पाहू शकता.
मित्रांनो, तुम्ही पाहून घेतला असं मी समजतो आणि ही व्हिडिओ कसं वाटला नक्की मला कमेंट करा. काही तुमची शंका असेल तर सुद्धा कमेंट करून सांगा. आणि तसेच आपलं इंस्टाग्रामवरती RB Tech Marathi या नावाचं इंस्टाग्राम I D आहे, त्याला नक्की फॉलो करा, कारण तिथं महत्त्वाची शॉर्टकट व्हिडिओ माहिती तुम्हाला तिथं मिळत राहतील जास्तीत जास्त, जेणेकरून आपल्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करून ठेवा. इथंच संपतो. नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह परत भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.